Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाला एक माँ एक पेड या जिल्हा परिषद शिक्षण विभाग उपक्रमाअंतर्गत वन विभागाच्या वतीने कळंब ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एकूण चारशे फळझाडे शाळकरी विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. यावेळी वनाधिकारी वनपाल सुधाकर गीते, रवींद्र गवांदे, वनरक्षक सोमनाथ केंद्रे, सरपंच उषा कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, ग्रामविकास अधिकारी शरद बाळसराफ, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, प्राचार्य बाळासाहेब आरेकर, उपप्राचार्य लक्ष्मण गागरे, कला शिक्षक संजय शेलार यांच्यासमवेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वनाधिकारी यांचा सन्मान शाळेच्या वतीने करण्यात आला. लवकरच ग्राहकांच्या सेवात हॉटेल सुंदराई व्हेज नॉनव्हेज दाखल होत आहे. स्वराज ट्रॅक्टर ग्राहकांच्या सेवेत दाखल झाले आहे.